Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. रायगडमध्ये पालकमंत्रीपदाचा वाद कधी सुटणार यावर प्रश्नचिन्ह आहे. सुनील तटकरे यांचं राजकीय अस्तित्व आणि चुकीचं राजकारण आम्हाला नको आहे असं म्हणत आदिती तटकरे यांच्या पालकमंत्रीपदाला विरोध करणारे शिवसेनेचे आमदार मैदानात उतरले. सुनील तटकरे यांचे राजकीय डावपेच आमदारकीसाठी धोकादायक ठरतील असा विचार करून भरतशेठ गोगावले आणि महेंद्र दळवी नेहमीच शांत भूमिकेत वावरत होते आणि सुनील तटकरे यांचा उघड विरोध करण्याचा प्रयत्न त्यांनी कधीच केला नाही. महेंद्र थोरवे यांचं रोखठोक नेतृत्व आणि राजकीय अन्यायाला वाचा फोडण्याचा स्वभाव रायगडच्या राजकारणात छाप उठवून गेला. आदिती तटकरे पालकमंत्री नकोच असं म्हणत अनेक आरोप करत सर्वात आधी महेंद्र थोरवे यांनी तटकरे कुटुंबियांना विरोध केला. सुनील तटकरे यांची रायगडमध्ये असणारी ताकद महेंद्र थोरवे यांच्या राजकीय अस्तित्वासाठी धोकादायक ठरू शकते असे कित्येक सल्ले त्यांना देण्यात आले, पण चुकीच्या राजकारणापुढे झुकतील ते महेंद्र थोरवे कसले. थेट सुनील तटकरे यांच्या मतदारसंघात जाऊन महेंद्र थोरवे यांनी कित्येकदा जोरदार टीका केली. शिवसेना आमदारांच्या विरोधात जाल तर याद राखा असा इशारा लोकसभा निवडणुकांपूर्वी महेंद्र थोरवे यांनी व्यासपीठावरून दिला. लोकसभेनंतर विधानसभा निवडणुका असल्यानं सुनील तटकरे मतदारसंघात डावपेच खेळणार हे महेंद्र थोरवे यांना माहीत होतं. तरीसुद्धा मी कोणाला भीत नाही, सुनील तटकरे महायुतीमधला नासका कांदा आहेत असं म्हणत महेंद्र थोरवे यांनी एबी फॉर्म दाखल करण्याच्या दिवशीच आरोपांची तोफ डागली. महेंद्र थोरवे यांच्या डेअरिंगमुळे रायगडमधली शिवसेना एकवटली आणि जुन्या जाणत्या शिवसैनिकांच्या जीवात जीव आला. भरत शेठ, आपण नेतृत्व करा, आम्ही प्रत्येक संकटाला सामोरं जाऊ, आमचा राजकीय अस्त झाला तरी चालेल असं म्हणत महेंद्र थोरवे यांनी शिवधनुष्य पेललं. रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती मिळाली आणि आदिती तटकरे यांना एका रात्रीत पालकमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. भरतशेठ गोगावले हेच पालकमंत्री असतील असं म्हणत महेंद्र थोरवे यांच्यासह आता महेंद्र दळवी सुद्धा टीकास्त्र घेऊन मैदानात उतरले. सुनील तटकरे यांचं रायगडच्या राजकारणातलं वर्चस्व महेंद्र थोरवे यांनी मोडून काढलं आणि नवा अध्याय लिहायला सज्ज झाले. पुढे आपल्या राजकारणाचं काय होईल याची चिंता न करता भरतशेठ गोगावले यांना साथ देत आमदार महेंद्र थोरवे उभे राहिले. येत्या काळात पालकमंत्रीपद कोणाला मिळेल हे माहीत नाही, पण भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळालं तर त्याच्या मागे मास्टरमाइंड आणि किंगमेकर महेंद्र थोरवे असतील एवढं मात्र नक्की.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.